देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशीला इतर एकादशींपेक्षा अनेक पटीने महत्त्व आहे. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू 4 महिने निद्रावस्थेत जातात. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. एकादशीला अशी कोणती 6 कामे टाळावी ज्यामुळे आपल्याला एकादशीचे पुण्य मिळते व आपण केलेल्या पुण्यांचे पुण्यफळ मिळते. म्हणून अशी चुका चुकूनही करू नका. एकादशीचे नियम हे अतिशय सोपे नियम आहे, ते जरूर पालन करावे. एकादशीच्या दिवशी सुपारीचे पान खाऊ नये, कारण सुपारीचे पान खाल्ल्याने माणसाच्या मनातील रजोगुणाला प्रवृत्ती मिळते आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी पान खाण्यास सक्त मनाई आहे. एकादशीच्या दिवशी हिंसा, राग, चोरी, बडबड वगैरे करू नये. एकादशीच्या दिवशी असे केल्याने तुमचा मान कमी होऊ शकतो आणि तुम्हाला अनेक वेळा अपमानाचाही सामना करावा लागू शकतो. एकादशीच्या दिवशी दिवसा झोपणे टाळावे. एकादशीला रात्री थोडे जागरण करावे आणि मग रात्री झोपण्याआधी देवाला अर्चना पूजा करून मगच झोपावे. देवशयनी एकादशीच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये, त्याचबरोबर नख किंवा केस कापू नये, असे करणे अशुभ मानले गेलेले आहे. एकादशीच्या दिवशी पूजा करताना महिलांनी आणि पुरुषांनी हे लक्षात ठेवावे की आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत आणि महिलांनी एकादशीच्या दरम्यान केस उघडे ठेवू नये. एकादशीच्या दिवशी घरामध्ये तामसिक अन्न शिजवू नये. यासोबतच कांदा आणि लसूण खाणेसुद्धा वर्ज्य करावे. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांना चुकूनही हात लावू नये. तसेच या दिवशी तुळशीचे पाने चुकूनही तोडू नये. तुळशीचे पानांचे सेवन करू नये. प्रसादात जर वापरायचे असेल तर आधीच तो एक दिवस आधीच तुळशीचे पाने तोडून ठेवावी. एकादशीच्या दिवशी ब्राह्मण आणि गरजू लोकांना दान करावे. उपवास झाल्यानंतर लोकांना मिठाई, अन्न, फळे, कपडे इत्यादी दान करणे उत्तम मानले गेलेले आहे. माणसाला कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. शिवाय या दिवशी दूध आणि दही दान केल्याने माणसाच्या जीवनात येणाऱ्या दुःख संकटांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी भात खाणे टाळावे, म्हणजेच तांदूळ खाणे टाळावे. एकादशीला तांदूळ आणि डाळी खाणेसुद्धा टाळावे. ह्या एकादशीला डाळसुद्धा खाऊ नये आणि इतर कोणत्याही एकादशीला तांदूळ म्हणजेच भात खाणे टाळावे. एकादशीला ब्रह्मचर्याचे पालन करणे म्हणजेच शारीरिक संबंध ठेवू नये. या दिवशी झोपणे टाळावे, चुगली करणे टाळावे, क्रोध, निद्रा हे गोष्टी टाळाव्यात. शुभ कार्य या महिन्यामध्ये टाळावी. आता देवशयनी एकादशीपासून chaturmas सुरू होत आहे, त्यामुळे या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य, विवाह, गृहप्रवेश इत्यादी करू नये. आता आपण बघणार आहोत की एकादशीपासून म्हणजे chaturmas सुरू झाल्यापासून काय करावे आणि काय करू नये.
एकादशीच्या दिवशी व्रत ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. एकादशीला उपवास करण्याला खूप महत्त्व आहे. उपवासाच्या दिवशी फक्त फळे, दूध आणि पाण्यावर राहून उपवास करावा. बरेच लोक या दिवशी साबुदाणा खिचडीसुद्धा खातात, पण शक्य असल्यास फळे आणि दूध आणि पाण्यावर राहूनच उपवास करावा. भगवान विष्णूची जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करावी. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करावी, पिवळे वस्त्र परिधान करावे, भगवान विष्णूंचा मंत्र म्हणावा, भगवान विष्णूंना पिवळी मिठाई अर्पण करावी, नैवेद्य दाखवावा, भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. सोबतच माता लक्ष्मीचीही पूजा करावी, विष्णू सहस्त्रनाम म्हणावे. शक्य झाल्यास या महिन्यामध्ये म्हणजे एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. पण बरेच लोकांच्या ठिकाणी एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा घातली जात नाही, कारण उपवास असतो. मग अशा वेळेस दुसऱ्या दिवशी ती प्रसाद ग्रहण करावा आणि गरजू लोकांना जेवढे शक्य असेल तेवढे दान करावे. चतुर्मासमध्ये गोपद्म काढण्यास सुरुवात करावी, म्हणून एकादशीपासून आपल्याला गोपद्माचे सुरुवात करायची आहे. या दिवशी तुम्हाला जेवढे जप करायचे असेल, ध्यान करायचे असेल, कीर्तन करायचे असेल ते तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही तीर्थ स्थानावर जाऊन स्नान करू शकतात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची प्रार्थना करण्यासाठी मंदिरात जावे. संध्याकाळी महिलांनी जमिनीवर गेरू आणि खडिया घालून एकादशी तयार करावी आणि भगवानांना सेवा अर्पण करावी. देशी तुपाचा दिवा लावावा. भगवानांना शेंगदाणा, ऊस आणि इतर फळे अर्पण करावीत. एकादशीचा उपवास कधी मोडायचा असतो? एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर एकादशीचे पारण केले जाते, म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. ही होती माहिती, महत्त्वाची माहिती की एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तुम्ही महिलांनी सर्वांनी हे नियम वाचावेत, पाळावेत आणि इतरांनाही शेअर करावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.